नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, कवयित्री बहिणाबाई चौधरी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. त्या अतिशय हुशार होत्या. त्यांना लिहायला वाचायला येत नव्हतं, पण त्यांनी अनेक कविता रचलेल्या आहेत. तर त्यांच्यापैकी आज एक कविता मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. बहिणाबाई यांना अतिशय सूक्ष्मदृष्टी होती बरं का. त्यामुळे साध्या साध्या गोष्टीतही त्या महत्त्वाचा आशय शोधायच्या. त्यांनी झाडावर एक सुगरणीचं घरटं पाहिलं. ते घरटं कसं होतं? सुंदर विणलेलं, मऊशार आतून आणि घट्ट विणलेलं होतं. बहिणाबाईंच्या मनात आलं, या सुगरणीला तर इवलीशी चोच आहे आणि पायाची दोन बोटं आहेत. या दोन बोटं आणि त्या चोचीच्या साहाय्यानं तिने ते सुंदर घरटं विणलेलं आहे. त्यांच्या मनात विचार आला, माणसाला तर दोन हात आहेत, 10 बोटं आहेत, माणसाने तर काय काय केलं पाहिजे, हो की नाही? असा विचार त्यांच्या मनात आला आणि त्यांना ही कविता सुचली. ऐकूया त्यांची कविता, खोप्यामध्ये खोपा. कवयित्री आहेत बहिणाबाई चौधरी. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. अरेच खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. पिले निजली झोक्यात जसा झुलता बंगला, पिले निजली झोक्यात जसा झुलता बंगला. तिचा पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला, तिचा पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने झोका झाडाले बांधला. देखा पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, खोपा इनला इनला जसा गिलक्याचा खोसा. पाखरांची कारागिरी पाखरांची कारागिरी जरा देख रे माणसा. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला. देखा पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. देखा पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. हिची उलशीच चोच तेच दात तेच ओठ. हिची उलुशीच चोच तेच दात तेच ओठ. तुले दिले रे देवान दोन हात दहा बोट. तुले दिले रे देवान दोन हात दहा बोट. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला. देखा पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. देखा पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. देखा पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. मैत्रिणीनो, अतिशय अर्थपूर्ण ही कविता आहे बरं का. बहिणाबाईंच्या अनेक कविता आहेत, पण काही मनाला खूपच भावतात आणि साधा सोपा सरळ अर्थ आहे या कवितेमध्ये, हो की नाही? मला ही कविता खूप आवडते म्हणून मी आज तुमच्यासमोर म्हणून दाखवली आहे. तुम्हाला जर आवडली माझी ही कविता तर माझ्या कवितेला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.